Masti with Aaradhya. हो, हे माझं चॅनल आणि माझ्या मुलीचं चॅनल आहे बरं का. Aaradhya, Aaradhya, आराध्याला खेळायचंय बघा. आराध्याचं खेळणं दाखवते तुम्हाला, गाडी पण दाखवते आणि सगळंच दाखवते. बघ Aaradhya, थोडंसं स्टँड जरा बारीक करते म्हणजे Aaradhya आणि मी व्यवस्थित दिसेल तुम्हाला. हाय, खाली उतरते. हाय कर सगळ्यांना. हाय, तू कर, हाय कर, हाय. आराध्यालाच खेळायचं होतं, म्हणलं चला खेळून दाखवायचं आराध्याला मग सगळ्यांना. तिचा डोरमॉन कुठे आपला? काय नाही, डोरमॉन कुठे? बघा हिची गाडी बघा कशी आराध्याची, आराध्याची गाडी बघा कशी छान. बघा आमच्या विराजची बरं काही गाडी. आता Aaradhya खेळन त्या गाडीवरती. डोरमॉन पण आमच्या विराजचाच बघा. बसा बसा. Aaradhya राऊंड बघा कशी मारते बरं का. बघा बघा बघा, फिरून दाखव Aaradhya. <laughs> Aaradhya लय खुश होती बघा. Aaradhya बघा खुश किती होती बघा. आता आराध्याला बघा, पकडा, चला चला चला. अगं अगं अगं. <laughs> नीट बसा, नीट बसा, नीट बसा. बघा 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 Aaradhya कशी येते बघा तुमच्याकडे. आता आता सगळे बघा बघा, आराध्याला लय आवडतं बरं का ह्या गोष्टी. बघा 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 बघा, मनानेच चालली बरं का Aaradhya. Aaradhya अजून छोटी, आराध्याला एवढं कळत नाही, परंतु म्हणलं चला तुम्हाला सगळ्यांना दाखवूया. आणि कोण कोण LIVE आहे त्यांनी सगळ्यांनी कमेंट्स करा. म्हणजे कमेंट्स केली म्हणजे कळतं LIVE आहे, कोण कोण नाहीये, कोण बघतंय, सगळं व्यवस्थित कळत असतं. मेसेज आले की कळतं. बघा Aaradhya, Aaradhya, Aaradhya तू फिरून दाखव बेटा. Aaradhya बघा तू फिरून कशी दाखवतो तुम्हाला. बस का Aaradhya, नीट बसा. व्हेरी गुड, बसा. बघा आता हिला, बघा बघा आता हिला कशी पुढं जायचे बघा आता. चला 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 चला, रिवर्स घ्या, रिवर्स घ्या. टिंग डिंग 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 डिंग. बघा Aaradhya <laughs> कशी Aaradhya खेळते बर का. चला चला पुढं चला Aaradhya, असं चला, फिरवा हँडल फिरवा, असं असं फिरव, असं डोरमाल फिरव. Very good. आमचा विराज लय फास्ट चालवतो बरं का, पण आता तो ना क्लासला गेलाय ना त्यामुळे.
बघा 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 बघा, ऍड व्हा, ऍड व्हा, ऍड व्हा, ऍड व्हा, लवकर लवकर पटापटा ऍड व्हा, ऍड व्हा पटापटा. हा बघा कसं, बघा Aaradhya बघा कशी खेळती मस्तपैकी छान अशी. अरे तू कशी खेळती बाई, कशी खेळती तू? खेळून दाखव, खेळून दाखव आम्हाला, फिरून दाखव असं. विंग ड्विंग, बघा बघा बघा, ड्विंग ड्विंग ड्विंग. Aaradhya लय मजा वाटते बरं का असं खेळायला. बघा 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 बघा, ड्रिंग ड्रिंग. बघा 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 बघा. हा जो Aaradhya ने जो शर्ट घातलेला आहे ना, तो मी ना Aaradhya साठी शिवलेला आहे बरं का. युट्यूब वरून बघून बघून शिवलेला आहे बघा. दाखवू का तुम्हाला शर्ट Aaradhya चा? Aaradhya वहिनी असं बघा 2 मिनिटं तिला. आले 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 आले. बघा. आणि हे लंगोट पण मी Aaradhya ला शिवले बरं का, माझ्या हाताने शिवलेलं. हे माझ्या बहिणीने दिलं होतं. तिच्या सासूबाईंची साडी होती आणि त्या साडीचं मी हे लंगोट शिवले होते. Aaradhya ला मी 35 लंगोटा शिवलेले असे बरं का, कारण की छोट्या मुलांना खूप सारे लंगोटा लागतात. तर मला कामामध्ये वेळ नसायचा, तर रात्री मी दररोज 12 ते रात्रीच्या 2 वाजेपर्यंत 2 तास मी दररोज Aaradhya ला ह्या लंगोटा शिवायच्या. आणि लंगोटांची फिनिशिंग बघा किती सुंदर आहे. आणि बघा हे जे लंगोट आहे ना, हे असं पहिलं शिवलं होतं मी, त्याला व्यवस्थित असे टक टाकले होते जेणेकरून आतमध्ये फोल्ड वगैरे करायचं व्यवस्थित, आणि साईडला नॉड वगैरे व्यवस्थित लावला होता. आणि काहींना बघा तुम्ही बघू शकता की हे नाही आहे, कॅप नाही आहे. तर नंतर मग हे सगळे लंगोटा शिवून झाल्या आणि नंतर पुन्हा आमच्या मग वहिनी पण म्हणल्या, अहो ताई तुम्ही एवढं छान शिवलंय तर त्याला कॅप पण लावा. तर मग एक कॅप पण अशाच मी लावलंय. फुल बघा किती सुंदर केलंय लटकन. आणि हे पण यूट्यूबमधूनच शिकून केले बरं का, पुढं काय क्लास केला नाही, काय नाही काय नाही. सगळ्या गोष्टी ह्या मी घरातच शिकलेल्या आहे बसून. मोठा मोबाईल होता मग त्याचा फायदा करून घेतला आहे. तर तुम्ही पण असे वेगवेगळे बघू शकता आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण आता वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. तर मी एक दिवस व्हिडिओ करेन की Aaradhya ला काय काय शिवलं मी. आणि आम्हाला ज्यावेळेस कळलं की Aaradhya आमच्या लाईफमध्ये येणार आहे, तर त्याच वेळेस मग आम्ही सगळ्या गोष्टी ह्या केलेल्या आहेत. तिला एक दुपटं छान शिवलेलं आहे मी. त्यानंतर हे जो Aaradhya चा जो ड्रेस घातलेला आहे तो पण मी त्याच्यासाठीच घातलेला आहे. तिचे फोटोसुद्धा मी टाकन भरपूर सारे. तुम्ही चॅनेलला गेले ना तर तुम्हाला हिच्या भरपूर साऱ्या फोटो दिसतील. हे बघा, हा कलर आहे असा, ह्यामध्ये एक निळा कलर, एक केशरी कलर आणि एक हा पिंक कलर, असे 3 कलर आणले होते आम्ही मार्केटवरून. आणि ही जी बॉर्डर आहे तर एक स्किन कलरचा ब्लाऊज पीस आणला होता आणि एक केशरी कलरचा आणला होता, तर मग त्याला गोट केले होते आम्ही. तर मी काही ड्रेसला केशरीनी गोट लावले बॉर्डरला आणि काही ड्रेसला मी स्किन कलरची बॉर्डर लावलेली आहे, म्हणजे जेणेकरून छान वाटलं पाहिजे आणि छान दिसलं पाहिजे ना अशा टाईपमध्ये. तर दोन्ही पण. तर आता हे जुने ड्रेस झाले पण तरी पण आपल्या आठवणी असतात. आणि बाकीचे काही काही ड्रेस वापरले सुद्धा नाही, नवीनच्या नवीनच आहे. आणि कपडा पण अजून आहे भरपूर सारा, पण म्हणलं Aaradhya जरा मोठी झाली की त्यावेळेस शिवल. आणि तुम्ही बघू शकता बघा, Aaradhya ला घरात पॉकेट पण लावले मी ह्या ड्रेसला छोटंसं. Aaradhya तुझं पॉकेट दाखव, कुठे आहे का पॉकेट Aaradhya? हे बघा ह्या साईडने पॉकेट आहे बघा Aaradhya ला, हे बघा खिस्सा आहे Aaradhya ला. छान असं एकदम मस्त, एकदम प्रोफेशनल आणि एकदम फिनिशिंग वगैरे एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळं काय असं हेच नाही. आणि तिला मी हे ह्या साईजचे 35 लंगोटा शिवल्या आणि दुसऱ्या चौकोनी साईजच्या बॉक्समधल्या 6-7 शिवल्या, जास्त नव्हत्या शिवल्या, कारण की ज्यावेळेस लहान बाळ हे होतं त्यावेळेस स्टार्टिंगला भरपूर लागत नाही आपल्याला, म्हणून मग कमी लावलेले आहे. तर मग त्यावेळेस ह्या अशा केलेल्या आहे लंगोटा. आणि सगळे तुम्ही बघू शकता एकदम भारी आणि एकदम साडी, म्हणजे ह्या साडीचं ऍक्च्युली असं झालं होतं की एकच पिसारा असा छोटासाच होता आणि त्या छोट्या पिसाऱ्याला असं झालं की त्याचा काय वापर करायचा हा मोठा आम्हाला प्रश्न होता बहिणीच्या समोर माझ्यासमोर. ती म्हणजे साडी तर कट केलेली काय करणार त्याचा वापर. मग मी ठरवलं की मी म्हणलं थांबा आपण कटिंग करू. मग एक खट मी कटिंग केल्या सगळ्या आणि मग ते शिवायला स्टार्ट केलं. आणि नॉड वगैरे आहे ती त्या साडीचे नॉड पण तयार केलेली आणि त्याचीच फिनिशिंग एकदम छान दिलेली आहे, म्हणजे जेणेकरून सगळंच एकाच ब्लाऊजचं आणि एकदम सुंदर छान होतं. त्यामुळे बाळ म्हणजे Aaradhya मोठी पॅन्ट घालत असते ना. तर इथं भरपूर साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, अहो कुठून आहे बोला म्हणून. ओके, तर आम्ही पुण्यावरून आहे, त्यामुळं तुम्ही पण कुठून बघत आहेत, कुठून जॉईनिंग आहे ते पण सांगा, कमेंट करा. आणि भरपूर साऱ्या आठवणी आहेत Aaradhya च्या. Aaradhya ला मी पॅन्ट पण खूप शिवलेले आहेत, तिच्या पप्पांचे टी शर्ट आहेत त्याच्यापासून मी. ओके, तुम्ही सोलापूरहून आहात, ओके thank you. Subscribe नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की सबस्क्राईब खूप म्हणजे गरजेची गोष्ट आहे. Thank you.
ओके, आता काय करणार, पुढचे व्यक्ती दिसत नसतात ना, मग त्यामुळे आपल्यालाच करावं लागणार ना, असं होतं ना. असे आणखीन Aaradhya ला पॅन्ट पण खूप शिवलेल्या आहेत मी, टी शर्टच्या वगैरे, तर त्यासुद्धा मी नंतर दाखवेल. आता सध्याला कसे दाखवायला आहे, पण आता शोधायला वेळ नाही मला, त्यामुळे. आणि ही रडत आहे पहिली गोष्ट. बघ Aaradhya, बघ बघ Aaradhya, हाय कर सगळ्यांना, हाय कर Aaradhya, हाय कर, हाय कर. बघ कसे स्माइल देतात तुला, बघ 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 बघ. ओ झाला चहा पाणी झाला आमचा, तुमचा पण झाला का चहा पाणी? Aaradhya चहा पाणी झालाय का तुझा? Aaradhya चा झालाय बरं का चहा पाणी. Aaradhya ला चहा बिस्किट खायचं होतं, पण नंतर डोक्यात आलं लाईव्हचं, म्हणलं चला आज लाईव्ह येऊयात. हा, त्यामुळे चहा बिस्किट राहिलेले Aaradhya चं चारायचं, तिला चारते थोड्या वेळाने. हा ना Aaradhya?
तुमची मुलगी आहे.
हो हो, Aaradhya माझीच मुलगी आहे. ती आमची बेबी डॉल आहे बरं का. हा, तू माझी बाळ आहे बेटा.
गाडीवर बसून चक्कर मारते. गाडीवर बसून चक्कर मारते.
काय लिहिलंय? ओके, भरपूर वेळ चक्कर मारले आहे. परत तुम्हाला बघायचंय का सगळ्यांना चक्कर मारले? Aaradhya चक्कर मारले बापरे, बघा ही अटॅक करायला लागली, बघा ही पोरगी मारायला लागली मला. बघा बघा बघा. <laughs> Aaradhya Aaradhya बसा. भरपूर वेळ तिला चक्कर मारली होती, परंतु कसं लांबून वाचता येत नाही, काय कोणी कमेंट्स टाकलेली म्हणून कळत नाही, त्यामुळे म्हणलं चला आता बघा.
एकच मुलगी आहे.
हो बघा Aaradhya बघा कशी हुशार आहे माझी.
एकच मुलगी आहे.
हो हो, आमची हुशार पोरगी बरं का, आणि आमची लय गुणी पोरगी आहे.
थोडे लक्ष
नाही, हात आहे ना माझा, <laughs> हात आहे तेवढं लक्ष आहे, फोनपेक्षा जास्त तिच्यामध्ये जीव आहे, त्यामुळे कसं आहे तिच्याकडे लक्ष देणं आपलं काम आहे. है ना Aaradhya? हाय Aaradhya,
हुशार आहे.
हाय Aaradhya. तिचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा बरं का. मी प्लेलिस्ट लावणार होते खरं म्हणलं तर, परंतु म्हणलं आता दुपारचं कसं लेडीज लोकांना जास्त काम नसतं, मग म्हणलं थोडंसं फ्री टाइम आहे तर चला थोडंसं लाईव्ह येऊयात, डायरेक्टली बोलूयात, आणि नंतर मग प्लेलिस्ट लावेल, त्यामध्ये पण डायरेक्टलीच व्हिडिओ लावेल, मग ते पण बघा सगळ्यांनी, त्यावेळेस पण व्हा तुम्ही ॲक्टिव्ह, किंवा direct Masti with Aaradhya channel search करा आणि त्यामध्ये 4000 तास वॉच टाइमचा आहे एक प्लेलिस्ट तयार करून ठेवलेली आहे. त्यामध्ये फक्त ओरिजिनल कंटेंट आहे आपले, कारण की जेणेकरून कॉपीराईट वगैरे येण्याचं टेन्शन नको. तर तसेच ते व्हिडिओ आहेत, तर ते सगळीकडं टाकत असतो.
Aaradhya कशी तू, कशी बेटा, कशी स्माईल कशी देते सगळ्यांना? हाय कर, हाय कर सगळ्यांना.
एकच आहे.
हो हो, आमचं लाडूबाई आहे. है ना लाडूबाई? तू बाई, तू कोणाची बेबी डॉल आहे? कोणाची बेबी डॉल आहे तू? बघा बघा कशी नाचते, बघा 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 बघा. तिला लई कळतं बरं का व्हिडिओ काढायचं. हा, तिला व्हिडिओ सगळं काढायचं कळतं. बघा बघा कशी येत आहे तुमच्याकडे सगळ्यांकडं. अरे वा,
हाय क्युटी.
हाय Aaradhya, सगळे तुला म्हणतो बघ हाय प्रीती.
हाय कर Aaradhya.
हाय कर, हाय कर तुझ्या फ्रेंड लोकांना, हाय कर, हाय कर, हाय हाय कर Aaradhya, तू हाय कर.
Aaradhya, हाय कर Aaradhya.
कशी हाय करती बाई तू, कशी हाय करती? तिला सकाळी वेगळा फ्रॉक घातला होता, पण ती झोपली होती.
Aaradhya बाय बाय कर. Bye bye
मग फ्रॉक घातला की तिला अजून चालता येत नाही, म्हणून मग तिचा फ्रॉक चेंज केला, ओला झाला होता म्हणून, म्हणून मग तिला शॉर्टच घातली आता.
Aaradhya, bye bye bye.
हाय कर, bye bye करतात ते.
Bye bye कर Aaradhya. Aaradhya, bye bye कर.
हाय हाय कर, हाय कर. तू कशी पप्पांना कशी करत असते हाय, तसं करून दाखव Aaradhya, तू हाय करून दाखव. हाय, तिला हुशार बर का.
हाय.
हाय कर, हाय म्हणा. सबस्क्राईब करा बरं का म्हणा, व्हिडिओ आवडला तर माझा. बाकीचे पण व्हिडिओ बघा. हा बघा कशी, बघा बघा डोरमालावरती बघा कशी येत आहे Aaradhya, कशी येत आहे बघा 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 बघा. Aaradhya किती छान स्माइल टाकली तुला, बघा Aaradhya, बघ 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 बघ. चला चला माग चला, माग चला, माग चला. तुझी पुढं कमेंट जाऊन वाचत जाऊ बरं का आपण. काय Aaradhya? हम्म हम्म अरे वा, छान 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 छान. हाय Aaradhya. Aaradhya ला भरपूर सारं शिवलेलं आहे आणि सगळं मी युट्यूब मधून शिकलेलं आहे. मी कोणत्याही प्रकारचा क्लास केलेला नाही, काय नाही. थोडंसं नॉलेज होतं, परंतु सगळंच असं मी युट्यूब मधूनच शक्यतो शिकलेलं आहे, कारण भरपूर सारे व्हिडिओ लोक टाकत असतात, त्यामुळं तिथूनच शिकायचं. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर बस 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 बरं ना, बस नो लई नाही हसायचं डोरं मारू बाई, घसरतो डोरं मला बघ असं असं. बरं नको बसू, नको बसू, असंच बघा, असंच बघ, असंच बोला सगळ्यांसमोर, बाय बाय असं बोला. तिचे बुक पण आणलेले बरं का Aaradhya चे, तिला ड्रॉइंग बुक आणलेले Aaradhya ला तिच्या पप्पांनी. हा
मम्मी कलाकार आहे. मम्मी कलाकार आहे.
Aaradhya, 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 Aaradhya ला आहे ना तिच्या पप्पांनी एकदम छान असे बुक्स आणलेले आहे.
त्याला भूक लागली असेल.
हा तिला भूक लागली, मला आता लाईव्ह चाललेला आहे आपला, थोड्या वेळाने लाईव्ह झाला की तिला मग चालूया. है ना Aaradhya, है ना Aaradhya, है ना बेटा, है ना? हाय म्हणा तू सगळ्यांना, हाय हाय म्हणा Aaradhya. ये गप्पा मारू आपण, ये सगळ्यांसोबत गप्पा मारू. बापरे, बघा आता कोणी कोण कोण काय काय टाकतंय, बघूयात जवळ जाऊन जरा.
Aaradhya,
<laughs> हा बरोबर आहे, कला तर पाहिजे ना अंगामध्ये, आहे ना बेटा? कला पाहिजे ना. तुझ्या मम्मीला काय काय येतं Aaradhya, काय काय येतं सांग बरं जरा. म्हण माझ्या मम्मीला शिवणकाम येतं, आहे ना बेटा? आपल्या पोटापुरतं येतं ना बेटा, आहे ना, आहे ना बेटा? पोटापुरतं येतं. हा है ना Aaradhya? Aaradhya ए Aaradhya, बरोबर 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 ना बाबू, बरोबर. तर बघतो तो हे कोण आहे ग हे? ही जी गाडी बघा बरं का, आमच्या विराजदादाची गाडी ही. पण बघा ही गाडीची आता रिमोट कसा आहे, कुठं ठेवलाय त्याने लपून आम्हाला माहित नाही, त्यामुळे मग आम्हाला गाडी चालवता येत नाही, है ना? दादाची गाडी ना बेटा ती, विराज दादाची गाडी ना, मामीने तुला दिली ना? हा है ना Aaradhya? आम्ही वायफाय आहे म्हणून आम्ही ऑनलाईन आलो बरं का. आमच्याकडे वायफाय नव्हता घरी, त्यामुळे आम्ही मामाच्या गावाला आलोय ना, मग आम्हाला वायफाय आहे म्हणून आम्ही लाईव्ह म्हणलं चला दाखवूया. आम्हाला मोठे मोठे व्हिडिओ टाकता येत नाही, कारण की नेटवर्क एवढा खास चालत नाही आणि म्हणून लय प्रॉब्लेम येतो,
आईचं व्हिटॅमिन बरोबर आहे.
आहे ना? ओके. Aaradhya तुला चक्कर मारायला गाडी दे म्हणतात, गाडी देऊन टाकायची तुझी, द्यायची का? डोरमल द्यायची दादाची, विराज दादाची गाडी द्यायची बेटा? देऊन टाकू त्यांना, सगळ्यांना देऊन टाकू, देऊन टाकू. घेऊन जाऊ, घेऊन जाऊ, जावा घेऊन जावा, जावा तुमच्या बाळाला घेऊन जावा, जावा. देऊन टाकू Aaradhya. हो Aaradhya, देऊ देऊ का गाडी? तिला हुशार आहे, तिला लगेच सगळं कळतं. बरोबर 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 बरं बरं ना, बाय बाय. Aaradhya चं स्कर्ट बघा बरं का कसं छान आहे. Aaradhya बघा, आतून लंगोट घालत असतो आम्ही आणि वरून स्कर्ट घातलेला आहे. आता ती झोपेतून उठली होती. बघ, दाखव दाखव ना तुझं स्कर्ट, दाखव ना स्कर्ट कसं दिसतं बघ ना. बरं, मावशी कुठे आपली? मावशी कुठे?
काय तू मला तिला गाडी चक्कर मारायची आहे.
Aaradhya बघ, अरे बापरे Aaradhya तुझी गाडी पाहिजे म्हणतात ते, गाडी पाहिजे. गाडी देऊन टाकायची आपली, गाडी देऊन टाकायची, विराज दादाची गाडी देऊन टाकायची, घेऊन ये.
लायटिंग चालू कर.
कशाची?
त्या गाडीची.
आता ह्या गाडीची नाही, कशी लावायची? म्युझिक नाही ना? मग कसं असतं म्युझिक लावायला काय नाही, पण कॉपीराईट येतं मग भरपूर. मग आपण एवढं मेहनत केलेली असती आणि कॉपीराईट थोडंसं आलं ना मग टेन्शन येतं, बाकी काय नाही. बघा गाडी Aaradhya ची कशी वाजत आहे बघा, खूप छान आहे बरं का गाडी ही. अशी आलटी पलटी एकदम वेगवेगळ्या स्टाईलमध्ये होती. बघा बघा, Aaradhya ला आवडलेली बघा, मस्त आहे बघा Aaradhya. मी एक व्हिडिओ टाकला होता.
ताई तू घेतले आहे काय?
मामा कुठे आहेत?
<laughs> आहे घरामध्ये विश्रांती चालू आहे सगळ्यांची. आम्ही म्हणलं आम्हाला LIVE यायचंय. हा है ना Aaradhya, सगळे रेस्ट करतात ते. बघा Aaradhya, Aaradhyaचं म्युझिक करत आहे. असं एक मी म्युझिक लावलं होतं, बॅकग्राऊंड म्युझिक. माझ्या एक कारल्याचा, मी कारल्याची भाजी करताना दाखवली होती, त्यामध्ये म्युझिक टाकलं होतं. तर त्याच्यामध्ये इतक्या दिवस मला कॉपीराईट दाखवत नव्हतं, पण आत्तामध्ये मी 2-3 दिवसापूर्वी चेक केलं तर त्याच्यामध्ये कॉपीराईट क्लेम आला होता. तर मग इतकं टेन्शन आलं होतं, एवढं कष्ट करून जर समज असं प्रॉब्लेम येत असेल तर काय काय म्हणजे नाही का टेन्शन येतं त्या गोष्टींचं. तर मग चेक केलं, मग थोडंसं GTP chat म्हणून त्यांच्यासोबत आपण चॅटिंग करतो, तर मी पण त्यांच्यासोबत चॅटिंग करते, तर त्यांना हा प्रॉब्लेम सांगितला. मला रडू येत होतं, कारण की का कंटेंट पूर्ण माझा ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही, दुसऱ्याचं कॉपीराईट नाही आहे. आणि कोणाचंही पहिली गोष्ट बॅकग्राऊंड म्युझिकसाठी पण मी घेत नाही, कारण की का जास्त आपला आवाज व्यवस्थित पोहोचत होत नाही म्हणून. आणि त्याच्यामध्ये तो क्लेम आल्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. परंतु तो मी त्यांनी जसं जसं मला सांगितलं की ते कसं कसं काढायचं त्यानुसार काढलं, म्हणजे थोडंसं मी सॅटिस्फाय झाले की त्या गोष्टीने की बाबा चला. परंतु दुसरे एक मी असंच एक Aaradhya ला झोक्याचं एक टाकला होता व्हिडिओ, त्याला मला ते गाणं आवडलं होतं, अंगाई गाणं, म्हणून मी Aaradhya चा मोबाईल एक खाली ठेवला होता आणि झोका देऊन व्हिडिओ काढला होता. म्हणजे माझा पहिलाच व्हिडिओ होता, म्हणजे मला त्यातलं काही नॉलेज नव्हतं यूट्यूबचं म्हणून, तर त्याला मात्र कॉपीराईट क्लेम आला होता. मग मी तो व्हिडिओ डायरेक्टली डिलीटच करून टाकला. आणि मग मी स्वतःच माझं मीच असंच काही पण बडबड करून गाणं बोलले. मला गाणं येत नाही, परंतु असंच काहीतरी आपलं Aaradhya साठी बडबड करत राहायची. जसे मी आता जसं तुम्ही म्हणता ना की बडबड करताय काहीतरी, आता काहीतरी करावं तर लागेल, कारण की आपलं बाळ आहे, तिचे स्वप्न आहे आणि आपले स्वप्न हे आपलेच असतात, ते फक्त पूर्ण करायचे असतात. तर ते यूट्यूबच्या माध्यमातून आपण पूर्ण करतो. आणि तिच्या मी आठवणी साचवते की उद्या भविष्यात जर मी जरी नसले तरी ती ते बघू शकते यूट्यूबमध्ये, कारण तिला छोट्यापणीची व्हिडिओ दाखवले की तिला खुश होते, तिला आवडतात ते व्हिडिओ बघायला.
काय तुम्ही खूप बोलता. बाबा डेंजर आहे तुम्ही.
<laughs> बोलावं तर लागेल ना, त्याशिवाय तुम्ही जर थांबणार आहे का, ऐकणार आहे का, कोणी कोणाच्या गप्पा ऐकतं का, नाही ऐकू शकत ना, असं होतं.
मामी
मग त्यामुळं है ना Aaradhya, बरोबर आहे ना Aaradhya? Aaradhya आमची Aaradhya पण लय बोलते बघा. हा बघा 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 बघा, इकडे बघून बोल ना, इकडे बघून बोल ना, इकडे कॅमेरा आहे ना आपला, तिला सगळं कळतं बघा. लहानपणीचे व्हिडिओ बघितले तिला खूप खुश होती बघा, त्यामुळे तिच्यासाठी सगळे व्हिडिओ आणि सगळे तिचे ओरिजिनल व्हिडिओ. शक्यतो मी आता सॉन्ग घेत नाही, कारण की भरपूर सारे व्हिडिओ टाकले, कारण तो नॉलेज नव्हतं, त्यामुळं ते सगळे शॉर्टमध्ये गेले, त्याचा वॉच टायमिंग काय भेटत नाहीये. तो पण मोठा इश्यू झालेला आहे माझ्या माझ्या स्वतःच्या चॅनलचा.
त्यामुळं जे नवीन यूट्यूबर कुणी असेल तर त्यांनी नक्की लक्षात ठेवा की व्हिडिओ अपलोड करताना शॉर्टवरती जाऊ नका. ते जे साईडला बटन असतं आपण टाकतो क्रिएट करायला, छान नाव टाकू म्हणून, परंतु तो व्हिडिओ फक्त आपला शॉर्टमध्ये जातो आणि त्याचा वॉच टायमिंग हा येत भेटत नाही. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे की मला असं वाटतं की हे नॉलेज कोणी कोणाला देत नाही, परंतु जो माझ्या लाईफमध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या पुढे भविष्यात कोणाच्याही लाईफमध्ये घडू नये एवढीच माझी एक देवाकडे प्रार्थना आणि चांगल्या गोष्टी सगळ्या सांगाव्यात म्हणून. माझं नाव सोनाली आहे, मी Aaradhya ची मम्मी आहे. Aaradhya, Aaradhya मारू बापरे बापरे, बघा बघा कशी मला मारते, बघा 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 बघा. आता बघा मला कशी हाणते बघा. तिचे नेल्स कट केले आहे, परंतु तरी पण तिच्या नेल्सला वाघ नक्की आहे बघा. काय पूर्ण मला मध्ये मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये तिने माझा आतमध्ये पूर्ण कट केले. मला आधी वाटत होतं टाइमपास साठी की थोडंसंच कट झालं असेल, नंतर चेक केलं तर मला एक 5-6 दिवस मला काहीच खाऊन देत नव्हतं, इतके आग व्हायचे. <laughs> सोनू निगम नाही, मी फक्त सोनाली आहे. Aaradhya मम्मीला म्हणतो तू निगम आहे का? Aaradhya छान. <laughs> Aaradhya Aaradhya बघ, बापरे काय आले Aaradhya, कशाची कशाच ते काय कशाचं चित्र आहे?
जोर जोरात हसणे, जोर जोरात हसणे.
हा हा का काय लिहिलेलं आहे मला येत नाही.
माझ्या.
आता कसं आहे, तो वेळ नाहीये त्यामुळं. खरंच आहे, खरंच आहे.
हॅलो, हा घरीच ताई, बोला ना.
तुम्ही पण तुमच्या चॅनलची लिंक वगैरे टाकून ठेवा कमेंट्स बॉक्समध्ये.
ताई, जायचंय का दवाखान्यात?
कधी जाणार आहे,
गाडीवरती
कधी जाणार आहे?
आत्ताच
होते म्हणा रेडी, काय प्रॉब्लेम नाही,
गाडीवरती. हा म्हणते, चालेल.
येते रेडी.
हा हा, येते म्हणते. हा हा, चालेल, लवकर जाऊ.
हा चालेल.
हा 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 हा, तुम्हाला यायचं असेल ना परत नाईटला?
परत येणार का दाजींना विचारा बरं, रिटर्न येणार का ना?
हो. हा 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 हा, ठीक आहे.
काय
टाईम कशी कोण दाजी आता?
आत्ता हॉस्पिटलमध्ये कोण आहे?
म्हणजे हा, इकडंच येत नाही का? बरं बरं, ठीक.
मग तनू बाहेरच आहे का म्हणा?
हा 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 हा, म्हणजे जिथं काल होते तिथंच का?
हा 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 हा, त्यांना उठता नसेल नाही.
Bye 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 bye.
उद्या पण जाणार आहेत का दादा तुम्ही सकाळी वगैरे? हा, मग सकाळी मग मला घेऊन जा वाटलंच तर. हा ठीक आहे, चालेल. मग आता ताईंना घेऊन जा उद्या सकाळी मग. चालेल, डबा वगैरे केलाय का करू मी डबा? हा हा हा, त्यांना भातच खायचा असेल ना फक्त. बरं बरं ठीक आहे चालेल. नाहीतर पटकन भात बीत केला असता थोडंसं नाही का असं. हा ते बुंदी बनवा. बरं बरं ठीक आहे.
इतक्या जोरात मारतात का मला? इतक्या जोरात मारतात का सांग मला.
हा हा, देते लगेच लावून.
हा येते मग लगेच.
हा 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 ठीक आहे. हा हा, पुरीला घेऊन जातो.
बघूया आईला विचार. चला बाय बाय फ्रेंड, नंतर आपण LIVE येऊ, कारण की थोडंसं बहीण माझी जरा ऑपरेशन झालेलं आहे तिचं, ती दवाखान्यात काल ॲडमिट केलेलं आहे, तर मग तिला भेटायला जायचं आहे मला, तर त्यामुळे एकदा भेटून येते तिला.
त्या Aaradhya ला आपण सांभाळू शकतो, Aaradhya ला सांभाळू शकतो.
तर पुन्हा भेटू LIVE.
जसं मला लागेल तुम्हाला घेऊन
आणि व्हिडिओ नसेल बघितलेले तर नक्की बघा.
ते सोनं जया
जी प्लेलिस्ट तयार केली आहे 4000चं स्वप्न, ती मात्र आठवणीने बघा, जेणेकरून त्याच्यामध्ये सगळे ओरिजिनल कंटेंट आहे आणि तेच वॉच टायमिंग व्हिडिओ देतात ते.
हा
बाकी एवढे 200-250 व्हिडिओ टाकले त्याचा एकही फायदा नाही, त्यामुळे त्याचं पण दुःख आहे, परंतु जाऊन जे झाले आहे ते झालं आहे. म्हणून चला बाय बाय, सगळे छान राहावा. आणि छान वाटलं आज LIVE येऊन. आज पहिल्यांदा असं झालं की प्रश्न उत्तर चालू आहेत. चला बाय बाय. आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून जावा. बाय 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 करा Aaradhya, बाय बाय कर, Bye bye.
काही झालं होतं. Aaradhya झालं होतं.